नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन विषय आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, जो काही सध्या मुद्दा पेटलेला आहे आरक्षणाचा, जो काही मराठा आरक्षणासाठी सध्या manoj jarange patil यांच्याकडून रान उठवले गेले आहे, जे काही आंदोलन सुरू आहे, जे काही धडपड सुरू आहे, त्यासाठी आतापर्यंत सरकारने या मराठा आरक्षणासाठी कोणतेही पाऊल न उचलल्यामुळे निर्णायक इशारा सभेमध्ये, जी बीडची निर्णायक इशारा सभा होती, त्या निर्णायक इशारा सभेमध्ये manoj jarange patil यांच्याकडून 20 तारीख ठरवण्यात आली व 20 तारखेला पूर्ण सबंध महाराष्ट्रातून मराठा बांधव हे मुंबईला रवाना होणार आहेत. तिथे मुंबईला जाऊन शिवाजी पार्कमध्ये हे मराठा बांधव उपोषणाला बसणार आहेत. सुरुवातीला ही निर्णायक सभा होण्याच्या अगोदर ज्या काय सोशल मीडियावर ट्रेंड चालू होता, ज्या काही पोस्ट चालू होत्या, अशामधून मराठा समाज हा ट्रॅक्टर, जे काही शेतकऱ्याकडचे वाहन आहे, ट्रॅक्टर, JCB, truck अशा प्रकारे मुंबईला जाण्याचा प्रयत्न करेल, यासाठी त्या निर्णायक सभे अगोदरच सरकारने संपूर्ण महाराष्ट्रातील ट्रॅक्टर मालक यांना देखील नोटीस पाठवली. मुंबईला जाण्यासाठी ट्रॅक्टरवरती बंदी घातली आहे, तुम्ही मुंबई शहराकडे ट्रॅक्टर नेऊ शकत नाही, यावरती देखील बंदी घातली आहे. त्यामुळे निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांनी एक नवीनच शक्कल लढवली आहे. शेतकरी काय करतील काय नाही हे कोणी सांगू शकत नाही. त्याचबरोबर मराठा बांधव हे देखील सध्या आरक्षणासाठी काय काय करू शकतात हे देखील या माध्यमातून दिसून येते. तर मित्रांनो, ज्या काही निलंगा तालुक्यातील शेतकरी आहेत त्या निलंगा तालुक्यातील 50 शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरवर बंदी असल्या कारणाने आपल्या गोठ्यामध्ये ज्या म्हशी असतात त्या म्हशीवरती बसून मुंबईला जाऊ असा हा निर्धार निलंगा तालुक्यातील एकूण 50 शेतकऱ्यांनी केलेला आहे. असा जो काय व्हिडिओ आहे गेले बरेच 10 ते 15 दिवस झाले यूट्यूबवरती फिरत आहे. यूट्यूबवरती त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही हा देखील व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये देखील त्याचा थोडा भाग दाखवणार आहोत, ते देखील आपण पाहू शकता.
काय मामा, कुठे निघाला हो?
आरक्षणसाठी निघाला मुंबईला.
अहो जाऊ नका हो तुम्ही मुंबईला, तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर, कसं करणार, कसं जाणार?
अहो तब्येत नसली तर का करणार?
हा?
शासनानं बंदी घातली ट्रॅक्टरवर, मग म्हैस तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षणसाठी आपणाला.
आता म्हशीवर बसून जाणार तुम्ही?
हा, म्हशीवर बसून जाणार आम्ही.
हा, मग आता किती जण निघाला हो?
हा, अशा 50 म्हशी काढला आम्ही निलंग्या तालुक्यातून कोतशिवनी.
आय आता.
तर शेतकरी मित्रांनो, सरकारने शेतकऱ्याच्या नादी लागू नये असे देखील एक प्रकारे संदेश हा सरकारला या व्हिडिओमधून जातो. कारण जर सरकारवर दबाव टाकायचा असेल तर शेतकरी काय काय करू शकतो हे देखील या व्हिडिओमधून दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.